नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. कारागृह विभाग भरती 2024. तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये कारागृह विभागात 255 जागांसाठी मित्रांनो भरती सुरू आहे आणि या भरतीसाठी शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन जे मित्रांनो मागितलं आहे. तर महाराष्ट्रातील मुलं मुली या भरतीमध्ये फॉर्म भरू शकतात. तर तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघू शकता, 25 प्रकारचे पद आहे आणि या ठिकाणी शैक्षणिक पात्रतासुद्धा दिलेली आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी. तर काय काय अशी सुद्धा पदं आहे ज्यामध्ये ग्रॅज्युएशनसुद्धा मागितलं आहे आणि काय काही पदं अशी सुद्धा ITIवरचे सुद्धा काही पदं आहे यामध्ये. तर तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघू शकता. आणि काही तर असे सुद्धा पदं आहे यामध्ये 10वी 12वी पास, त्याचबरोबर ITI झालं, त्याचबरोबर इतर ज्या मित्रांनो प्रमाणपत्र यामध्ये मागितलं आहे, तर ते सुद्धा तुम्हाला पुढं सांगणार आहे. तर पहा, कारागृह विभागमध्ये 255 जागांसाठी ज्या मित्रांनो भरती निघाली आणि या भरतीचे जे फॉर्म आहे हे ऑलरेडी चालू झाले आहे. तर 1 जानेवारी 2024पासून या भरतीचे फॉर्म भरणे सुरू झाले आणि शेवटची तारीख 21 जानेवारी 2024 आहे, लक्षात ठेवा. तर या भरतीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. सिलेक्शन प्रोसेस काय आहे, लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम काय असणार आहे, सिलेक्शन कशा प्रकारे होणार आहे, त्याचबरोबर OMR आता किती आहे, फी किती आहे, नोकरीचं ठिकाण किती आहे, पगार किती आहे, तर संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कारागृह विभाग या भरतीबद्दल तुम्हाला सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला आताच लाईक करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nokari Line Marathi YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक भरतीचे अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल आणि जास्त करून 10वी आणि 12वी पास भरतीच्या रिलेटेड जास्त व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. पहिलं जे पद आहे ते तुम्ही या ठिकाणी बघू शकता, लिपिकचं पद आहे. यामध्ये 125 जागा आहे. शैक्षणिक पात्रता मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी परीक्षा उत्तीर्ण. आणि दुसरं जे पद आहे त्या तर पहिल्या पदामध्ये पगार 19,900 ते 63,200. त्याचबरोबर दुसरं जे पद आहे वरिष्ठ लिपिक, यामध्ये 31 जागा आहे. पगार 25,500 ते 81,100 मिळणार आहे आणि शैक्षणिक पात्रता मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी परीक्षा उत्तीर्ण असणे. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तिसरं जे पद आहे ते लघुलेखक निम्न श्रेणी आहे. तर या ठिकाणी पगार आणि शैक्षणिक पात्रता तुम्ही बघू शकता या ठिकाणी. चौथं पद आहे मिश्रक आणि पाचवं जे पद आहे शिक्षक आणि सहावं जे पद आहे ते शिवणकाम निदेशक, सातवं सुतारकाम निदेशक, आठवं प्रयोगशाळा तंत्रज्ञ, नववं बेकरी निदेशक, दहावं तानाकार, त्याचबरोबर 11वं विणकाम निदेशक आणि 12वं जे आहे ते चर्मकला निदेशक, 13वं यंत्र निदेशक आणि 14वं जे आहे ते आहे निटिंग अँड व्हिविंग निदेशक, 15वं करवत्या, त्याचबरोबर 16वं जे पद आहे ते आहे लोहारकाम निदेशक, 17वं पद आहे कातारी आणि 18वं जे पद आहे ते आहे गृह पर्यवेक्षक आणि 19वं जे पद आहे ते आहे पंजा व गालीचा निदेशक आणि 20वं ब्रेल लिपी निदेशक, 21वं जोडारी आणि 22वं प्रिपेटरी आणि 13वं जे पद आहे ते आहे मिलिंग पर्यवेक्षक आणि 24वं जे पद आहे ते आहे शारीरिक कवायत निदेशक आणि 25वं पद आहे शारीरिक शिक्षण निदेशक.
तर तुम्ही या ठिकाणी शैक्षणिक पात्रता बघितली असेल. तर या भरतीमध्ये वयोमर्यादा किती आहे? तर या भरतीमध्ये वयोमर्यादा 18 ते 38 वर्षापर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे सर्वच कॅटेगरीच्या मुलांना आणि SC ST कॅटेगरीचे मुलं या ठिकाणी 18 ते 43 वर्षापर्यंत या भरतीमध्ये फॉर्म भरू शकतात. ठीक आहे. आणि फीचा जर विचार केला तर खुला प्रवर्गासाठी 1000 रुपये फी आहे आणि मागासवर्गीयांसाठी 900 रुपये फी आहे आणि माजी सैनिकांसाठी या भरतीमध्ये फी नाही आहे. ठीक आहे. आणि तुमचं जर या भरतीमध्ये सिलेक्शन झालं तर तुम्हाला ड्युटी मित्रांनो आपल्या महाराष्ट्रामध्येच मिळणार आहे, कारण की नोकरीचं जे ठिकाण आहे हे संपूर्ण महाराष्ट्र आहे. ठीक आहे. तर या भरतीमध्ये तुमचं जे सिलेक्शन आहे हे लेखी परीक्षेवर होणार आहे. तर लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम ते तुम्हाला दाखवून देतो. परीक्षेला म्हणजे कोणकोणत्या टॉपिकचे रिलेटेड प्रश्न येणार आहे ते तुम्हाला लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम या ठिकाणी सर्वात आधी दाखवून देतो. तर पहिलं जे पद आहे लिपिक आणि दुसरं जे पद आहे वरिष्ठ लिपिक, याचा मित्रांनो अभ्यासक्रम सारखाच आहे. तर परीक्षेला 100 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे या दोन्ही पदाच्या. आणि यामध्ये पहा, मराठी व्याकरणचे 25 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, इंग्रजी ग्रामरचे 25 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, सामान्य ज्ञानचे 25 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे आणि बौद्धिक चाचणी आणि अंकगणितचे 25 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. टोटल 100 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे आणि एका प्रश्नाला 2 गुण देण्यात येणार आहे. 200 मार्काची परीक्षा असणार आहे. 2 घंट्याचा तुम्हाला टायमिंग मिळणार आहे. त्यानंतर जे पद आहे ते आहे मित्रांनो लघुलेखक. यामध्ये पहा जे अभ्यासक्रम आहे तर प्रश्न बघू शकता, मराठी व्याकरणचे 15 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, इंग्रजी ग्रामरचे 15, सामान्य ज्ञानचे 15 प्रश्न, बौद्धिक चाचणीचे 15 प्रश्न, टोटल 60 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. 120 मार्काची ही लेखी परीक्षा असणार आहे. आणि नंतर जे पद आहे ते पद क्रमांक चौथा आणि 25 पद क्रमांक 4 ते 25 पर्यंत जेवढे पद आहेत त्यासाठी अभ्यासक्रम बघू शकता. मराठी व्याकरणचे 25 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, इंग्रजी ग्रामरचे सॉरी मराठी व्याकरणचे 15 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, इंग्रजी ग्रामरचे 15 प्रश्न, त्याचबरोबर सामान्य ज्ञानचे 15 आणि बौद्धिक चाचणीचे 15, तर टोटल 60 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. 120 मार्काची लेखी परीक्षा असणार आहे. तर बघू शकता ऑनलाईन परीक्षा ही एका तासाची असणार आहे, 1 तास 20 मिनिट, 80 प्रश्न, व्यावसायिक चाचणी आणि 40 मिनिटं राहणार आहे. ठीक आहे. तर 120 मार्काची ह्या पदांसाठी मित्रांनो लेखी परीक्षा आणि 80 मार्काचा यामध्ये होणार आहे व्यावसायिक चाचणी. आणि पेपर तुमचा कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे, म्हणजे कॉम्प्युटर ऑनलाईन पद्धतीने तुमचा हा पेपर असणार आहे. त्यानंतर तुम्हाला जागा दाखवून देतो SC ST OBC WS NT VJ open SBC या सर्व कॅटेगरीच्या प्रत्येक पदामध्ये वेगवेगळ्या जागा आहे. लिपिकचं पद तुम्ही या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी जागा पहा सर्व कॅटेगरीच्या. वरिष्ठ लिपिक, त्यानंतर बघू शकता लघुलेखक, त्यानंतर पहा मिश्रक, त्याचबरोबर शिक्षक, त्यानंतर बघू शकता शिवणकाम निदेशक. तर स्क्रीनशॉट घेऊन घ्या मित्रांनो तुम्ही, जेणेकरून तुम्हाला कळणार आहे की आपल्या कॅटेगरीचे किती जागा आहे या ठिकाणी. त्यानंतर सुतारकाम निदेशक, त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ, त्यानंतर आहे बेकरी निदेशक, त्याचबरोबर तानाकार, त्याचबरोबर विणकाम निदेशक, चर्मकला निदेशक, यंत्र निदेशक, निटिंग अँड व्हिविंग निदेशक, करवत्या, त्याचबरोबर लोहारकाम निदेशक, कातारी, गृहपर्यवेक्षक. तर हे एवढ्या जागा आहे. ठीक आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता ही सर्व जाहिरात आहे मित्रांनो.
कारागृह विभाग या भरतीची. ठीक आहे, तर चांगली भरती चालू आहे कारागृह विभागाची. तर 21 जानेवारी 2024 ही शेवटची तारीख आहे. तर ही होती संपूर्ण माहिती. तर अशाच नवनवीन भरतीच्या अपडेटसाठी आपलं यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा, Nokari Line Marathi. तर आजच्यासाठी इथंच थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.